नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी तयार होणारी महाराष्ट्रीयन थाळी रेसिपी येथे पाहणार आहोत. महाराष्ट्रीयन थाळी रेसिपी म्हटली की त्यामध्ये Besan रेसिपी ही आलीच. ती अगदी आपण लाल तिखट वापरून झटपट अशी कशी करायची ते येथे पाहणार आहोत. तसेच उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अगदी भाजीचं काही टेन्शन असेल तर Besan रेसिपी अगदी झटपट अशी 5 मिनिटात तयार होणारी अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर ही आपली महाराष्ट्रीयन थाळी रेसिपी नक्की पहा. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला येथे 1 वाटी Besan चाळून असं घ्यायचं आहे. हे आपण विकत आणलेलं Besan आहे, त्यामुळे चाळून घ्यायचं. 10 लसूण पाकळ्या येथे मी निवडून बारीक अशा कट करून घेतलेल्या आहे. एवढी तयारी झाल्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 4 पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले की यामध्ये सोलून घेतलेला लसूण घालायचा आणि लसूण छान लालसर झाला की 1 चमचा हळद पावडर घालून घ्यायची. एवढी फोडणी तयार झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. येथे मी 1 ग्लास पाणी घातलं. तुम्हाला किती प्रमाणात Besan हवं आहे त्यानुसार तुम्ही आदन म्हणजे पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आता अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलं. घरी केलेलं लाल तिखट आहे. लाल तिखट पावडर तुम्ही तुमच्या अंदाजाने घालून घ्या. त्यानंतर येथे आता आपल्याला 1 चमचा हिंग पावडर घालून घ्यायची आहे. तुम्ही नेहमी हिरव्या मिरचीतलं Besan रेसिपी पाहिले असेल, परंतु लाल मिरची सुद्धा छान लागतं. आता मी यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालून घेतली. त्यानंतर चवीप्रमाणे 1 छोटा चमचा मीठ घालून घेतलं. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालावे. त्यानंतर आता कस्तुरी मेथी वाळलेली यामध्ये टाकून दिली, त्यामुळे बेसनाला अजूनच छान अशी चव लागते. सगळं आदन छान असं तयार झाले. उकळी आल्यानंतर येथे मी लाटणे किंवा बेलण्याच्या साहाय्याने हे Besan हटवून घेत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा ही Besan रेसिपी हटवून घेऊ शकता. सर्व Besan आपलं छान असं येथे हटून झालं. अगदी घट्टसर Besan रेसिपी आपली येथे तयार झाली. आता आपल्याला यामधल्या सर्व गाठी फोडून किंवा मोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे पहा, गाठी झटपट फुटण्यासाठी आपल्याला एक छोटी ट्रिक येथे वापरायची आहे. म्हणजे येथे Besan छान असं हटून झालं की यामध्ये आपल्याला थोडंसं थंड पाणी घालून घ्यायचं, म्हणजे सर्व बेसनामधील गाठी झटपट अशा फोडून किंवा मोडून निघतात. हे पहा, अर्धा वाटी येथे मी थंड पाणी घालून घेतलं. आता पुन्हा हे Besan एकत्र जमा करून आपल्याला हटून घ्यायचं, त्यामुळे यामध्ये मोठाल्या गाठी अजिबात राहत नाही आणि बेसनाची चव अजिबात चेंज होत नाही. तर या पद्धतीने ही Besan रेसिपी आपली झटपट अशी तयार झाली. आता मंद गॅसवर 2 मिनिट याला छान असं चटचट होऊ द्यायचं किंवा शिजून घ्यायचं आहे. 2 मिनिट छान असं चटचट झाल्यानंतर किंवा शिजल्यानंतर यावर झाकण ठेवू द्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. Besan रेसिपी बरोबर chapati किंवा पुरी, भाकरी आपण काही खाऊ शकतो, परंतु येथे मी चपातीसाठी कणिक छान अशी भिजून घेतली. त्यानंतर पिठी चपातीला लावण्यासाठी घेतले आणि तेल काढून घेतलं. आता तुम्हाला कशा पद्धतीची chapati हवी आहे त्यानुसार गोळा येथे काढून घ्यायचा, म्हणजे उंडा तयार करून घ्यायचा. हे पहा, मध्यम आकाराचा उंडा करून घेतला. पिठी दोन्ही बाजूला लावून किंवा पिठामध्ये बुडवून घेतला. आता येथे छोटी लाटी लाटून घ्यायची. त्यानंतर याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने तेल लावायचं. त्यानंतर मध्यभागी आपल्याला कोरडं पीठ घालून घ्यायचं, म्हणजे छान अशी chapati फुगली जाते. या पद्धतीचा उंडा तयार झाल्यानंतर पुन्हा याला कोरडी कणिक लावून घ्यायची आणि आपल्याला हवी तशा आकाराची chapati येथे लाटून घ्यायची. अगदी अलगद हलक्या हाताने या पद्धतीने आपल्याला chapati येथे लाटून घ्यायची आहे. अधूनमधून गरज पडली तर परत एकदा कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि आपल्याला हव्या त्या आकारात आपल्याला chapati लाटून घ्यायची. या पद्धतीने आपली छान गोलाकार chapati येथे तयार झाली. येथे मी थोडी मोठी chapati लाटून घेतली. तुम्हाला कशी आकाराची हवी आहे तशी लाटून घ्या. त्यानंतर आता गॅसवर एक तवा ठेवून दिला. तवा कसा तापला आहे हे पाहण्यासाठी आपल्याला यावर तेल घालून घ्यायचं, छान असं पसरून द्यायचं. तेलामधून वाफा उठल्या की यामध्ये आपल्याला chapati घालून घ्यायची. त्यानंतर हे पहा, थोडीशी कोरडी झाली की यावर तेल घालून घ्यायचं, म्हणजे chapati आपली छान अशी पसली गेली. त्यानंतर पलटी मारून घ्यायची आणि दोन्ही बाजूला आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं. हे पहा, झटपट अशा चपात्या तयार होतात. याच पद्धतीने आपल्याला सर्व चपात्या येथे करून घ्यायच्या आहेत. chapati रेसिपीचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता याच पद्धतीने सर्व चपात्या आपल्याला येथे करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही चपात्याऐवजी भाकरीसुद्धा याबरोबर करू शकता किंवा गरमागरम पुरीसुद्धा तळून घेऊ शकता. तर चपात्या येथे पूर्ण झाल्या. गरमागरम Besan आपलं तयार झालं. वाफेवर छान असं वाफवून घेतलं. हे पहा, अगदी घट्टसर वडीसारखं Besan आपण येथे पाहिलं. नेहमी हिरव्या मिरचीतील Besan करण्यापेक्षा लाल मिरचीसुद्धा Besan अतिशय अप्रतिम अशा चवीचं बनतं. त्याचबरोबर गरमागरम chapati chapati आणि Besan म्हटलं की एक कांदा त्याबरोबर आला. त्यानंतर गरमागरम अशी खिचडी येथे आपण केलेली आहे. त्यानंतर शेंगदाण्याची चटणी, अशी सर्व अप्रतिम अशी थाळी आपली वाढून झाली. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला आजची माझी ही थाळी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. धन्यवाद.